अहमदनगर जिल्ह्यातील अकोले न्यायालयासमोर अकोले वकील संघाच्या वतीनं लाक्षणिक धरणे आंदोलन सुरू करण्यात आलंय. राहुरी येथील ॲडव्होकेट आढाव आणि ॲडव्होकेट मनीषा आढाव या वकील दाम्पत्याच्या खुनातील आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी तसेच वकिलांच्या सुरक्षिततेसाठी ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट तसेच ॲडव्होकेट वेलफेअर ॲक्ट लागू करावा या मागणीसाठी अकोले न्यायालयासमोर अकोले वकील संघाने लाक्षणिक धरणे आंदोलन सुरू केलं आहे. याबद्दल ॲडव्होकेट वसंत मनकर आणि ॲडव्होकेट KB हांडे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात.
आमचे सहकारी वकील दाम्पत्य आढाव परिवार यांची जी निर्घृण हत्या झाली, हा केवळ राहुरी किंवा अहमदनगर जिल्हा किंवा संगमनेर अकोले बार पुढचा नाही, तर महाराष्ट्रातील वकिलांच्या पुढे एक अत्यंत चिंतेचा आणि गंभीर विषय आहे. कारण ज्या पद्धतीने निर्घृण हत्या ॲडव्होकेट आढाव या दाम्पत्याची झाली, ती मानवतेला काळीमा फासणारी आहे. अत्यंत क्रूर पद्धतीने ती हत्या झाली आणि यातला आरोपी नंबर 1 जो आहे तो सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर खूप गुन्हे नगर आणि नगरच्या बाहेर सुद्धा चालू आहेत. अशा या सराईत गुन्हेगाराकडनं यानंतरही अनेक गंभीर धोके या आढाव परिवारातल्या त्याच्या एका मुलाला होऊ शकतात. म्हणून याची दखल राज्य आणि देश पातळीवर कालच्या या घटनेची घेतलेली आहे. आणि म्हणून आम्ही सगळे वकील आढाव दाम्पत्याच्या दुःखात सहभागी आहोत. संपूर्ण नगर जिल्हा वकिलांनी गेल्या 3 दिवस झाले कामावर बहिष्कार आहे आणि जवळपास नगर जिल्ह्यातल्या प्रत्येक बारमध्ये आमचे वकील सहकारी मित्र धरणे आंदोलनासाठी बसलेले आहेत. या धरणे आंदोलनाचे जे मुख्य उद्देश आहे तो पहिला भाग, या आरोपीला कठोर शिक्षा आली पाहिजे, या फास्ट ट्रॅकवर ही केस चालवली गेली पाहिजे. ही आता CBI कडे तर गुन्हा चौकशीसाठी CID कडे तर हा गुन्हा तपासासाठी दिलेलाच आहे, पण फास्ट ट्रॅकवर घेऊन उज्ज्वल निकम सारख्या एखाद्या चांगल्या सरकारी वकिलामार्फत या आरोपीला कठोर शिक्षा व्हावी हा एक मुख्य उद्देश आहे. आणि दुसरा जो महत्वाची मागणी आहे, ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट आणि ॲडव्होकेट वेलफेअर ॲक्ट हे दोन्ही कायदे होणे वकिलांच्या दृष्टीने आवश्यक आहे. यासाठी आम्ही शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज अकोले बारचे आमचे सर्व सहकारी आज इथे लाक्षणिक उपोषणासाठी किंवा धरणे आंदोलनासाठी बसलेले आहेत. आणि आमची ही मागणी आहे की तातडीने ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट आणि ॲडव्होकेट वेलफेअर ॲक्ट हे लागू झाले पाहिजे आणि यासाठी आम्ही रस्त्यावरची लढाईसुद्धा भविष्यकाळात लढवायची वेळ आली तर आम्ही मुंबईपर्यंत जाऊन या प्रश्नाकडे शासनाचं लक्ष
जिल्ह्यातील राहुरी वकील संघाचे सदस्य ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि ॲडव्होकेट सौ मनीषा आढाव यांची मागच्या आठवड्यात जी निर्घृण हत्या झाली त्याच्या निषेधार्थ खऱ्या अर्थाने हे धरणे आंदोलन धरलेलं आहे. न्यायदानामध्ये सक्रिय सहभाग घेणाऱ्या त्या वकिली व्यवसायातील समाजातील जबाबदार घटकांच्या सुरक्षेचा प्रश्न यामुळं ऐरणीवर आलेला आहे. म्हणून सरकारने ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट आणि ॲडव्होकेट वेलफेअर ॲक्ट करून या समाजातील जबाबदार घटकांचं रक्षण करावं अशी आमच्या सर्व वकिलांची मागणी आहे. कैलासवासी आढाव दाम्पत्य यांच्यावर जे काही निर्घृण हत्या त्यांची झाली ते त्या संदर्भात सर्व समाजातून तीव्र निषेध व्यक्त होत आहे. आणि मग अशा जबाबदार व्यक्तींच्या हत्या होत असतील दिवसाढवळ्या तर मग सर्वसामान्य जनतेने न्यायाची अपेक्षा तरी कोणाकडे धरायची, हा खरा प्रश्न आहे. अन्याय झालेल्या लोकांना न्याय मिळवण्यासाठी वकील अविरत रात्रंदिवस काम आणि कष्ट करत असतो आणि न्याय मिळवून देण्याचा त्याच्यापरीने प्रयत्न करत असतो. आणि म्हणून काही अन्यायी लोक, न्यायाची चाड नसणारे लोक, विघ्न संतोषी लोक, गुन्हेगार प्रवृत्तीची लोक ज्यावेळेस असा भ्याड हल्ला करतात त्यावेळेस सर्व स्तरातून त्यांचा निषेध झाला पाहिजे. आणि जर असं समाजातील जबाबदार घटकाला जर संरक्षण मिळालं नाही तर पुढे समाजाचं संरक्षण कसं होईल? न्याय आणि न्यायदान यावर खऱ्या अर्थाने या देशाचं लोकशाही अवलंबून आहे. राज्य घटनेवरच ही देशाची लोकशाही उभी आहे आणि जगामध्ये आपली लोकशाही एवढी चिरकाळ टिकली, अखंडपणे टिकली, यशस्वी झाली, याला कारण आपली राज्यघटना आहे. आणि राज्यघटना टिकून आहे याला कारण राज्यघटनेचं संरक्षण करणारी कोर्टाची यंत्रणा आहे. आणि कोर्टाचं न्यायदान करण्याच्या प्रक्रियेमध्ये खऱ्या अर्थाने वकिलांच्या सहभागाशिवाय हे न्यायदान होऊ शकत नाही. म्हणून घटनेचं, वकिलांचं संरक्षण करणं म्हणजे या देशाच्या घटनेचं संरक्षण करणं, या देशाच्या न्यायाचं संरक्षण करणं आणि समाजामध्ये सामाजिक स्वास्थ्य राखणं असं होईल. आणि म्हणून शासन दरबारी आमच्या ह्या वकील संघटनेचा जे काही मागणी आहे त्याचा गांभीर्याने विचार करावा. आमचा अकोले तालुका वकील संघ, आमचे वकील संघाचे अध्यक्ष सन्मान्य ॲडव्होकेट वसंतरावजी मनकर, उपाध्यक्ष ऐश्वर्या डेरे मॅडम आणि सर्व वकील संघाचे पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज धरणं आंदोलन धरलेलं आहे आणि त्यामध्ये सर्व वकील सक्रिय.
राहुरी.